नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्य वाटप;श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांचा संयुक्त उपक्रम. विद्यार्थ्यांनी अभ्यास, जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाच्या जोरावर यशाचे शिखर गाठावे व देशाच्या विकासात मोलाचे योगदान द्यावे, असे प्रतिपादन श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे विजयसिंहराजे भोसले यांनी केले. डफरीन चौकातील IMA hall येथे रविवारी श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमलराजे जन्मंजयराजे भोसले यांच्या हस्ते झाले. यावेळी मंचावर अन्नछत्र मंडळाचे सचिव शामराव मोरे, खजिनदार संजय राठोड, विश्वस्त संतोष भोसले, सौरभ मोरे, रोहित खोबरे, ॲडव्होकेट नितीन हबीब, ॲडव्होकेट PB Londhe Patil, सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, तरुण भारतचे प्रशांत माने, तरुण भारत संवादचे विजयकुमार देशपांडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, एकमतचे संजय येऊलकर, the news प्लसचे तात्यासाहेब पवार, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रमबापू खेलबोडे, खजिनदार किरण बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सिद्धाराम पाटील, सहयोगी संपादक दैनिक सकाळ, मनीष केत, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, अश्विनी तडवळकर, कार्यकारी संपादक BR news यांचा विशेष सत्कार करण्यात. विद्यार्थ्यांनी निश्चित ध्येय ठरवून नियोजनपूर्वक अभ्यास केला पाहिजे. एकाग्रतेने अभ्यास केल्यास यश हमखास मिळते. शरीर आणि मन सुदृढ ठेवण्यासाठी नियमित योगाभ्यास आणि सूर्यनमस्कार आवश्यक आहे, असे मार्गदर्शन सिद्धाराम पाटील यांनी केले. सदर प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रमबापू खेलबोडे यांनी केले. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर आभार प्रदर्शन किरण बनसोडे यांनी केले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.